मी Adv Chandrakant Nikam, समता सहकारी सामाजिक संस्थेचे अध्यक्ष या नात्याने आपल्या काही नवी मुंबईच्या प्रामुख्याने रेल्वेच्या बाबतीत ज्या समस्या आहेत त्या आपण वारंवार रेल्वे आणि सिडको यांना दाखवलेल्या आहेत, पण आजही त्यांच्याकडे दुर्लक्षितपणा रेल्वेने व सिडकोने केलेला आहे. तर प्रामुख्याने आपल्याला सर्वांना माहिती आहे, नवी मुंबई ही म्हणजे मेट्रो मध्ये म्हणजे मेट्रोपॉलिटन सिटी म्हणून आपल्याला मुंबई बरोबर मिळालेलं आहे. आणि एकोणीसशे त्र्याण्णव पासून आपल्याकडे रेल्वेचं नेटवर्क बनवले आहे भारतीय रेल्वेने आणि सिडकोच्या सहकार्याने. तर आपल्याला ज्यावेळी ट्रान्स हार्बर लाईन म्हणून आपली ही जी harbour line C S T to Panvel आपल्याला सुरू झाली, तर ही एकोणीसशे त्र्याण्णवला जरी झाली तरी आज दोन हजार पंचवीसला त्याच कंडिशन त्याच अवस्थेत असलेले रेल्वे आहे. आज आपल्याला माहिती आहे की मुंबईमध्ये सर्वच ठिकाणी मागणीनुसार सर्व काही अपंग लोक असतात, काही वयस्कर असतात, प्रेग्नंट वुमन्स वगैरे असतात आणि अनेक लहान मुलं वगैरे असतात, आजारी असतात. तर अशांच्यासाठी एलिव्हेटेड सिस्टम रेल्वेने बनवलेली आहे आणि रेल्वे ही ऑलमोस्ट सर्व स्टेशनवर बनवते आहे. पण सिडको सारख्या म्हणजे एकदम प्रॉपर प्लॅनिंगनं बनवलेल्या सिटीच्या रेल्वेची अवस्था इतकी दुर्भाग्यपूर्ण की आज पंचवीस वर्ष झाली तरी आपल्याकडे एलिव्हेटेड सिस्टम नाही. कुठेही तुम्हाला लिफ्ट भेटत नाही. तुम्हाला दुजाभाव भेटेल. जर बेलापूर स्टेशनला तुम्ही उतरला तर बेलापूरच्या बाजूला जी मेट्रो आहे तिथं तुम्हाला एलिव्हेटेड भेटेल, पण बेलापूर स्टेशनमध्ये एलिव्हेटेड नाही किंवा नेरूळ स्टेशनला नाही किंवा कुठल्याच स्टेशनला नाही. म्हणजे सिडको खरोखर तुम्ही एक वेळेला आता मागे चार दिवसापूर्वी इंटरनॅशनल एअरपोर्ट बनवायची तुमची तयारी झाली आणि तुम्ही बनवलं सुद्धा, पण जे सर्वसाधारण रोजगाराला जातात लोक मुंबई, अंधेरी सगळ्या मुंबईला, त्यांच्यासाठी तुम्ही एलिव्हेटेड सिस्टम का नाही करत आहे? आज सिडकोच्या सगळा रेल्वेला पाच करोड महिन्याला दिले जातं रेल्वेने, पण रेल्वेला जरी पैसे देत असेल सिडकोना तरी सिडकोची तिथं सुविधा काय? पार्किंग बिलकुल नाही आहे. तिथं भंगार जुन्या पडलेल्या किती वर्षापूर्वीच्या गाड्या तिथे पडलेल्या आहेत आणि सगळ्यात महत्वाचं तिथे भिकारी पडलेले असतात, गर्दुले पडलेले असतात, काही लोक तर तिथं राहायलाच आलेली असतात. लोक बिचारे असे दाटीवाटीनं कशी तरी जीव वाचवत पळत असतात. आता किती नेरूळ स्टेशनला जर उतरला तर सासा लाडका आहे, पण ही काही ठिकाणी एलिव्हेटेड नाही का? जर मुंबईत तुम्ही नवीन एलिव्हेटेड देताय, आताच बघा मी रिपोर्ट व्हेरीफाय केला तर दोन हजार पंचवीस साली कर्जत, टिळकनगर, मान मानखुर्द, विक्रोळी, वांगणी इथं एलिव्हेटेड सिस्टम केल्या, लिफ्ट केल्या तिथं काही गोवंडी, खर्डी, शिवरी, शेलू, चुनाभट्टी, म्हणजे तुम्ही तिकडे प्रोव्हाइड करताय. आम्हाला अजिबात म्हणायचं नाही की तिकडे का करताय, तिकडे मी केलंच पाहिजे, पण तिकडे ज्यावेळी करतात तिथं त्यावेळी नवी मुंबईचा जवळपास दोन अडीच लाख लोक इथे नवी मुंबईला राहतात, प्रवास करतात.
आणि अशा लोकांना तुम्ही एलिव्हेटेडची सिस्टम का दिली जात नाही? पार्किंगची प्रॉपर सिस्टम का दिली जात नाही? स्वच्छ स्टेशन कुठलंही सीवूड सारखं तुम्ही मॉल आहे, म्हणजे आशिया खंडातला मोठा मॉल म्हणून म्हटला तरी चालेल, पण त्या सीवूडच्या खाली जावा तुम्ही, चालताना सुद्धा तुम्हाला स्लिप होऊन पडाल की काय अशी भीती असते. तिथे ड्रग लोक बसलेले असतात, गर्दुली, तिथे भिकारी पोरं टारं घाण करून ठेवलेली असतात, तिथे नाली नाहीत, रेल्वे स्टेशनला पूर्वेला सीवूडला तुम्हाला रेल्वे स्टेशन नाही. काय खरंच काय तुम्ही एकविसाव्या शतकातलं शहर बनवायला आणि स्मार्ट सिटीमध्ये आणि स्वच्छ शहर आणि कुठल्या कुठल्या स्वरूपाचं नवी मुंबईला पारितोषिक भेटतात. अरे ज्या नवी मुंबईमध्ये साधं रेल्वेचं तुम्हाला एलिव्हेटेड करता येत नाही आणि तुम्हाला भारतीय जर पारितोषिक मिळवत असेल तर ह्याचा नागरिकांना काय फायदा आहे? मला समजत नाही. पीएमओ, सीएमओ हे सगळे कार्यालय काम करतात, एअरपोर्ट उद्घाटन करतात, पण नवी मुंबईच्या रेल्वेकडे दुर्लक्ष जाणीवपूर्वक केले जातंय का? आमचे आमदार कधीच जागे होत नाही. आमचे आमदार कधी जागे होतात? इलेक्शनच्या वेळेला. आमचे पालकमंत्री कधी जागे होणार? इलेक्शनच्या वेळेला. आमच्याकडे एक एक मंत्री, खासदार, आमदार कधी येतात? इलेक्शनच्या वेळेला. तोपर्यंत जनतेला ना नगरसेवक मदत करत, ना तुमचे तिथले आमदार खासदार मदत करत, ना कुठले पालकमंत्री मदत करत. फक्त जनतेने टॅक्स भरायचा, पैसे आपले वेळेवर भरायचे. तुम्हाला चुकून जर तिथे काही दोन मिनिटं गाडी लावला तर टोल टोईंगवाले येणार, पाचशे रुपये हजार रुपयाचा फाईन लावणार, निघून जाणार. एखादं मूल मेलं तिथं, एखादा माणूस मेला तरी तुम्हाला तुमची काही कदर केली जाईल सिडकोने, अशी बिलकुल नाही. समता आणि इतर संघटनेने अनेक वेळा प्रयत्न केलेले आहेत वेगवेगळ्या माध्यमातून, पण कुठे नेरूळला तर इतकं घाणेरडं, इतकं गलिच्छ स्टेशन म्हणून कदाचित भारतात एक नंबरचं स्टेशन बनेल इतकं गलिच्छ बनवून गेलेलं आहे. तर माझी नम्र विनंती आहे जनतेला, कदाचित आमचे हे नगरसेवक, भावी नगरसेवक, माजी नगरसेवक किंवा आमदार खासदार मदत करणार नाही, त्यांना त्याची गरज नाही. जनतेनंच कुठेतरी आता उठलं पाहिजे असे मी आपल्या जनतेलाच आता विनंती करतोय. तोपर्यंत आपण आहे त्या परिस्थितीत राहू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.